युट्यूब फॅमिलीला मी आली बाळू मामाला, सगळ्यांनी दर्शन घ्या. बाळू मामाचं नवीन मंदिर इथं झालं या, हे का दिसतंय का? आज बाळू मामाची इथं थापणुका झालेली आहे या. कळस वर बसवला या. भजन कीर्तन लय छान असतं इथं, मोठा असा उत्सव भरतो या. गर्दी खूप आहे सकाळपासून, म्हणजे आता बरीच माणसं गेली ती येऊन येऊन. हे का इकडं असं हे आहे, इकडं प्रसादाचं केलेलं आहे. चला हे दोघं जण गेले ते तिकडं देवाकडं, दीदीन ती. मी जाते इथं गाडी लावली आहे.
नवनाथ जयसिंग पवार पवारवाडी यांच्याकडून 100 रुपये. धन्यवाद.
नारळ ही काही नाही तर आम्ही बी आणला नाही, पण आता आम्ही इथं पावती देवाला हे करतो. हे काय इकडं असं सभा मंडप ही त्याने केलेलं आहे छान असं मस्तपैकी. दीदी लागली रडायला. अजून बरंच काम आहे इथं, पण ती देवात बसवायचं असल्यामुळं थापणुका केली. छान अशी मस्तपैकी. आपण नारळच आणला नाही. छान असं आहे, डोंगराच्या कडेलाच आहे, मस्त आहे. मूर्ती दाखवते, बाळू मामाची मूर्ती दाखवते. तिथं जाऊन आता थांबा, ती माणसं जाऊ द्या तिथली. काय केलं तू? काय जे बाप्पा केला वे? इकडे बघ बघ, टोपी कशी घेतली? हाय कर सगळ्यांना, कर बरं, कर की. त्यांच्या पोटात भर घालायची असं सारखेच भुका लागते. मूर्ती दाखवते आतमध्ये, हे का बघितली का? छान अशी आहे. जाते आता मी देवापाशी. हे काय अशा मूर्ती आहेत बाळू मामाच्या, मस्त पैकी आहे का, छान अशी. मी दर्शन घेते आता. हे कुठून येते आता
संजय बाबुराव शिंदे विसापूर यांच्याकडून 101 रुपये.
भंडार लावलाय, भंडारा.
धन्यवाद.
घर आहे ती एक हे का, ह्या लोकांना छान वाटत असेल बाळू मामाचं कीर्तन भजन असते का. हे का छान असं आहे मस्तपैकी, छान वाटते. डोंगराच्या कडेलाच आहे, इकडं डोंगर आहे. असं काय बसवलंय हे मेंढर आहे का काय आहे काय माहित. बाळू मामाचं आहे.
तिकडं काय काय लावलंय बघते. तिथं कीर्तन होतं, भजन होतं. आता संध्याकाळी रात्रभर असं असेल काय काय छान असं बघायचं. अशी गर्दी आहे छान, अशी मस्त वाटतंय. ही घागरी हे करतात ते असे देवाचे कळस बसवताना. जय बाप्पा. बाळूमामाला गादी हे केली. पाया पडते आता.